नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता DBT न केल्यास मानधन होणार बंद. तर नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं डीबीटीचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, शासनाकडून श्रावणबाळ, इंदिरा गांधी, संजय गांधी निराधार योजना या योजनेच्या माध्यमातून निराधार व्यक्तींना ठराविक मानधन अदा केले जाते. तहसील स्तरावरून मानधन लाभार्थींच्या खात्यात जमा केले जायचे. आता मात्र डिसेंबर दोन हजार चोवीस पासून थेट DBT मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यात मानधन जमा होत आहे. मात्र लाभार्थ्यांनी DBT न केल्यास मानधन आता बंद होणार आहे. तर मित्रांनो, डिसेंबरचा जो काही महिना आहे तर त्या महिन्याचं जे काही पेन्शन आहे तर ते बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर DBT मार्फत जमा झालेलं आहे. परंतु या ठिकाणी अडचण अशी आलेली आहे की लाखो असे संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे अजून जमा झालेले नाही. तर या पाठीमागे एक महत्त्वाचं कारण म्हणजे की त्यांचं अजून DBT झालेलं नाही, म्हणजे आधार व्हॅलिडेट व्हायला पाहिजे होतं, ते अजूनपर्यंत त्यांनी न केल्यामुळे त्यांच्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता आलेला नाही. त्याचबरोबर अनेक असे लाभार्थी आहेत की ज्यांच्या खात्यावर ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे सुद्धा जमा झालेले नाही. परंतु मित्रांनो, ऑक्टोबर नोव्हेंबर किंवा उर्वरित जे काही तीन चार महिन्याचे पैसे होते ते सुद्धा खात्यावर जमा होणे सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, अनेक लाभार्थी असे आहे की ज्यांचे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे या योजनेचे पैसे बाकी आहे. ते फक्त चिंता करत आहे, वेट करत आहे, परंतु त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. आणि आपणास सांगू इच्छितो की मागील दोन दिवसापासून उर्व उर्वरित पैसे संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत ते त्यांच्या खात्यावर जमा होताना आपल्याला दिसून येतात. त्यामुळे जर आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नसेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा आणि नेमकं कळवा की आपला जिल्हा कोणता आहे आणि आपल्या जिल्ह्यात उर्वरित पैसे जमा झाले किंवा नाही. तर बघूया मित्रांनो पुढील बातमी की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना या निराधार योजनांच्या लाभासाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. तो निधी बँकेकडून होता. या प्रक्रियेस विलंब लागत होता. त्यामुळे वयोवृद्ध लाभार्थ्यांना अनुदानासाठी बँकेत खेटे घालावे लागत होते. तर मित्रांनो, या अगोदरचं जे काही निधी वितरण व्हायचं या योजनेअंतर्गत तर ते बीम्स प्रणालीद्वारे व्हायचं. त्यामुळे तहसीलदार बँकेत अगोदर पैसे जमा करायचे आणि नंतर बँका ते पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करायचे. परंतु या प्रक्रियेमध्ये खूप सारा वेळ लागायचा आणि लाभार्थ्यांना वेळेवर पैसे मिळायचे नाही. त्यामुळे आता गव्हर्नमेंटने या योजनांसाठी D B T ची स्कीम आणल्यामुळे आता लाभार्थ्यांना तात्काळ पैसे मिळून जातात. त्यानंतर मित्रांनो आता बघूया आपण की जिल्ह्यात श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजनेच्या एकूण लाभार्थ्यांपैकी काही लाभार्थ्यांची सर्व कागदपत्रे जमा करून आपल्या खात्याला D B T केली आहेत. ज्या लाभार्थ्यांनी D B T केले नसेल त्यांनी D B T करून घ्यावे. आता अनेक जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे की या योजनेतील जे काही लाभार्थी आहे तर त्यांनी D B T केलेलं आहे, म्हणजे अर्थात आधार व्हॅलिडेशन केलेलं असल्यामुळे त्यांच्या खात्यावर डिसेंबर पर्यंतचे सगळे पैसे जमा झालेले आहे आणि इथून पुढचे जे काही प्रत्येक महिन्याचं पेन्शन आहे तर ते आता D B T मार्फत डायरेक्ट त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु अजून लाखो लाभार्थी असे आहे की त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही, त्यामुळे त्यांना D B T करणं अतिशय गरजेचं आहे. आता मित्रांनो बरेच जण म्हणाल की D B T म्हणजे नेमकं काय, तर D B T म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही एक भारत सरकारची कल्याणकारी योजना आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र व्यक्तींना सबसिडी आणि फायदे थेट त्यांच्या बँक खात्यावर हस्तांतरित केले जातात. आता या योजनेमुळे पारदर्शकता सुद्धा वाढते, या योजनेमुळे फसवणूक होत नाही असं केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकार यांचं मत आहे. लाभार्थ्यांचे मानधन आता D B टीच्या माध्यमातून होणार आहे. प्रत्येक लाभार्थ्यांनी D B T सुविधेकरता आपलं आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, मोबाईल क्रमांक तलाठी कोतवाल यांच्याकडे जमा करावे. मानधन थेट बँक खात्यात वर्ग केले जाणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची माहिती राजू धांडे, नायब तहसीलदार चंद्रपूर यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला इथून पुढे संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनांची जर पेन्शन हवे असेल तर आपल्याला D B T करणं अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे, अन्यथा पैसे जमा होणार नाही. म्हणूनच लाखो लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो जमा झालेला नाही. त्याचबरोबर आता गव्हर्नमेंट लगेच जानेवारीचा हप्ता सुद्धा जमा करण्याच्या तयारीत आहे. तत्पूर्वी आपण D B T करणे गरजेचं आहे, तरच आपल्याला डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचा जो काही हप्ता आहे, लाभ आहे, तर तो आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर D B T करून घ्या. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.